नमस्कार, मी श्याम पाटील, गावगाडा.कॉममध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. Santosh Deshmukh हत्या प्रकरणाने महाराष्ट्राला हादरावून सोडले आहे. या प्रकरणात मोक्का अंतर्गत 8 आरोपींवर कारवाई झाली आहे. पण मुख्य चर्चेचा विषय ठरला तो वाल्मिक कराड यांच्यावर मोक्का का लावला गेला नाही हा प्रश्न. चला, याच विषयावर सखोल चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज करूयात.
असेल तर आका बरोबर आकाचा आका सुद्धा गेला पाहिजे. कुठं? बिन भाड्याच्या खोलीत. तिथं भाडच नाही. इकडे लय वंगारे हाणतात लोक, हम ऐसा करेंगे तैसा करेंगे. आणि जेव्हा जिल्ह्याच्या त्या ह्याच्यात जातात ना बराकीत, गरम बराकीत गेल्यावर कळत, आयो नको रे.
Beed जिल्ह्यातील सरपंच Santosh Deshmukh यांची 2024 मध्ये हत्या झाली. पोलिसांनी तपास करून 8 आरोपींना पकडले आणि त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई देखील केली. मात्र या प्रकरणात चर्चेत आलेले नाव म्हणजे वाल्मिक कराड. त्यांच्यावर मोक्का न लावल्यामुळे अनेक तर्क वितर्क सुरू आहेत. वाल्मिक कराड यांना खंडणीच्या प्रकरणात अटक झाली आहे, परंतु Santosh Deshmukh हत्या प्रकरणात त्यांच्यावर कोणताही गुन्हा दाखल नाही. त्यामुळे मोक्कासारखा कठोर कायदा त्यांच्या विरोधात वापरला गेलेला नाही. मोक्का लागू करण्यासाठी काही ठोस पुरावे आवश्यक असतात, ज्यामुळे आरोपींचा संघटित गुन्हेगारातील सहभाग सिद्ध होतो. वाल्मिक कराड यांच्या बाबतीत Santosh Deshmukh हत्या प्रकरणात थेट सहभाग सिद्ध करणारे पुरावे सध्या तरी उपलब्ध नाहीत.
या 7 आरोपीला पकडून चालणार नाही, या 7 आरोपीवर गुन्हा लावून चालणार नाही, तर याचा मास्टर माइंड जो कोण आहे याला याच्यात घातलं पाहिजे आणि मास्टर माइंडला अटक झाली पाहिजे, त्याला 302 मध्ये दाखल केलं पाहिजे, तरच तुमच्या आमच्या सर्वांच्या मागणीला यश आलं असं समजलं जाईल.
की जोपर्यंत याच्यातल्या दोषींना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही सगळेजण धाराशिवकर मोठ्या ताकदीनं तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, हे वचन आम्ही तुम्हाला आजच्या या मोर्चाच्या निमित्तानं देतो.
मराठा समाजाचे नेते Manoj jarange, Sandip Kshirsagar, Suresh dhas आणि इतर काही राजकीय नेत्यांनी वाल्मिक कराड यांच्यावर मोक्का लावण्याची मागणी केली आहे. त्यांच्या मते कराड हे या हत्येचे मुख्य सूत्रधार आहेत आणि त्यांच्यावर कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. हा मुद्दा आता सामाजिक आणि राजकीय वादाचा विषय ठरला आहे.
आम्ही पहिल्या दिवशीपासून आमची मागणी तीच आहे. अजून सुद्धा वाल्मिक कराडला मोक्यात घेतलं नाही. आमची पहिल्यापासून मागणी आहे की जो मास्टर माइंड आहे, जे मोबाईलचे CDR आहेत ते CDR तपासून कोण कोण त्याच्यामध्ये जो वाल्मिक अण्णा कराड आहेत किंवा त्यांच्या वरिष्ठांनी सुद्धा तिथं तपास थांबवण्यासाठी फोन जर केला असेल, ही महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. कारण का प्रकरण झाल्यानंतर तिथं आपले वाघ मनोज दादा जरांगे पाटील बसल्यानंतर तिथं गुन्हा दाखल झाला यांना.
Walmik Karad यांच्यावर मोक्का लागू न करण्याचा निर्णय कायदेशीर प्रक्रियेवर आधारित आहे. मात्र जर तपासादरम्यान नवीन पुरावे सापडले तर त्यांच्या विरोधात कारवाई होऊ शकते. हे प्रकरण केवळ कायदेशीरच नाही तर सामाजिक आणि राजकीय स्तरावरही महत्त्वाचे ठरले आहे. तर मित्रांनो, Walmik Karad यांच्यावर मोक्का लावावा का? तुमच्या मते योग्य काय आहे? या प्रकरणावरील तुमच्या प्रतिक्रिया आमच्याशी शेअर करा आणि व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.